तर आपण एक विषय घेऊन आलेलो आहोत. मी असा कसा, असा कसा, वेगळा वेगळा वेगळा. आमचं मुंबईकरांचं आयुष्य गर्दीतून shorts व्हिडिओ पाहिल्यात का? न्यू सबस्क्रायबर असाल तर जॉईन व्हा. नमस्कार मंडळी, मी कोकणचा नानू, आपल्या कोकणचा नानू यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष आणि मनापासून स्वागत करतो. तर मंडळी, आपल्या चॅनलवरती एक जबरदस्त व्हिडिओ आपण घेऊन आलो आहे, आमचं मुंबईकरांचं आयुष्य गर्दीतून. आणि आपण जसं की तुम्हाला नेहमी सांगत असतो की आपण सत्य गोष्टींचा सारांश घेऊन व्हिडिओ करतो, तर तसंच सत्य चालू जीवनातील गोष्टी आहेत आणि त्याच्यावरती आपण मुंबईच्या लाईफ टाईमची एक व्हिडिओ बनवलेली आहे. सकाळी जाताना गर्दीतून, कामावरती जाताना गर्दीतून, घरी येताना गर्दीतून, असं एकंदरीत संपूर्ण दिवसाचं आयुष्य हे गर्दीतून असतं आमचं. आणि त्याच्यामुळे त्या एका गर्दीतल्या मेहनतीसाठी एक लाईक तर नक्कीच झाला पाहिजे. आणि तुम्ही कुठून बोलताय हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. नेहमी नेहमी आपण नवीन विषय घेऊन येतो, तसंच आज सुद्धा आमचं मुंबईकरांचं आयुष्य गर्दीतून असा एक विषय घेऊन आलेलो आहोत. आणि त्या विषयासाठी तुमच्याकडून जरूर लाईक यायला पाहिजेत. आणि लाईकचं बटन खाली आहे, आता अजून तरी 0 लाईक आहेत. तर तुम्हाला जर विषय आवडीचा असेल किंवा तुम्ही मुंबईमध्ये राहत असाल, व्हिडिओ पाहत असाल, तर ती व्हिडिओ shorts व्हिडिओमध्ये आवर्जून पहा, जेणेकरून तुम्हाला ती व्हिडिओ पाहायला मिळेल. मंडळी, आमचं मुंबईकरांचं आयुष्य गर्दीतून shorts व्हिडिओ घेऊन आलोय. आणि ही व्हिडिओ घेऊन येण्यामागचं कारण असं की सकाळी जेव्हा आपण ट्रेनमधून जातो तेव्हा गर्दीतून जातो, कामावरती जाताना सुद्धा गर्दीतून, आणि ट्रेनमधून उतरल्याच्या नंतर सुद्धा कामावरती पोचताना सुद्धा गर्दीतून, आणि रिटर्न येताना सुद्धा गर्दीतून. तर फार सुंदर विषय आहे. आणि तुमच्यापैकी जर कोणी मुंबईतून असेल तर कमेंट करून नक्की सांगा. एक लाईकचं बटन सुद्धा दाबा. एक वोट आलेला आहे, लाईव्ह पाहणार बोलणार नाही. नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय, जय जय जिजाऊ, जय शंभूराजे, हर हर महादेव. मंडळी, आपण एक विषय घेऊन आलोय, आमचं मुंबईकरांचं आयुष्य गर्दीतून. आणि हा विषय तुम्हाला कसा वाटला हे खरंच कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर प्रथम सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलच्या व्हिडिओच्या लिस्टमध्ये shorts या ऑप्शनमध्ये आपण एक व्हिडिओ बनवले, जी की आमचं मुंबईकरांचं आयुष्य गर्दीतून, एक छोटासा मिनी व्लॉग आहे. तुम्हाला 5 ते 10 मिनिटं लागतील व्हिडिओ बघायला, म्हणजे ओपन करून. बाकी व्हिडिओ आहे 7 ते 8 सेकंदाची. तुमच्या वेळेतले फक्त 7 ते 8 सेकंद काढा आणि ती व्हिडिओ जरूर बघा, जेणेकरून जे लोक बोलतात मुंबईकरांना की पैसे जास्त कमवतो, काय कामं नाही करत, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. आणि हो, पाहिली न्यू सबस्क्राईब, thank you. आपल्या चॅनलवर नवीन नवीन सबस्क्राईब जोडले जातात. 26 लोक लाईव्हला आहेत. नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलवर जर तुम्ही व्हिडिओ पाहिली नसेल तर नक्की पहा विषय कसा आहे, आणि तुम्हाला जर हा विषय पटला असेल तर ती व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून आपल्या मुंबईतली लाईफस्टाईल ही कशा प्रकारे आहे ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे. संतोष किजबिले दादा आलेले आहेत. हाय, नमस्कार दादा, लाईक सुद्धा करा. 34 लोक लाईव्हला जोडले गेलेले आहेत. नमस्कार सगळ्यांना आणि आपल्या कोकणचा नानू यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत. आमचं मुंबईकरांचं आयुष्य हे गर्दीतून आहे आणि असं खूप पिढ्यानपिढ्या चालत आलेलं आहे. जसे की जसं जसं वर्ष वाढत गेली तसं तसं मुंबईतलं जनरेशन वाढत गेलं, लोक कामासाठी यायला लागले आपलं गाव सोडून, आणि त्यामुळे जी काय गर्दी होते ट्रेनमध्ये, आणि ती गर्दी ट्रेन पूर्णपणे सहन करते, आणि त्याच्या आधारित त्या घटनेवरती एक आपण व्हिडिओ बनवलेला आहे, ती तुम्ही जरूर पाहावा, जेणेकरून जे बोलतात की मुंबईकरांचं आयुष्य एकदम साधं सोपं आहे, चांगलं आहे किंवा जास्त पैसे कमवतात, तर त्यांच्यासाठी आहे की जास्त पैसे कमवण्यासाठी किंवा जास्त पगाराची नोकरी करण्यासाठी लोक मुंबईत येतात आणि त्या गर्दीच्या झोतातून पुढे जातात आणि यशस्वी होतात. तर त्याच्या मागची एक छोटीशी स्टोरी किंवा एक छोटीशी कथा म्हणून आपण व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. संतोष किजबिले दादा हाय, नमस्कार. जसं की किजबिले दादा आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, तसंच तुम्ही सगळे सुद्धा कुठून बोलताय, तुमचं नाव गाव आपल्याला जर सांगितलं तर मला तुमच्याशी बोलायला किंवा आपल्याशी संवाद साधायला सोपं होईल. आतापर्यंत 4 वोट आलेले आहेत. आणि मंडळी, जर तुम्ही व्हिडिओ पाहिला नसेल तर खरंच नक्की पहा. आमचं मुंबईकरांचं आयुष्य गर्दीतून, जसं की आपण प्रत्येक लाईव्हमध्ये एक एक नवीन विषय घेऊन येतो, तसाच हा सुद्धा घेऊन आलोय. जसं की आपण कामाला जात असतो किंवा आपल्यासोबतचे खूप जण लोक कामाला जातात आणि ते मुंबईमधले असतात. नवीन रेवाळे नमस्कार दादा, मुंबईमध्ये कामाला आलेले असतात आणि खूप लांब लांब भागातून, खूप खूप लांबच्या शहरातून ते कामाला आलेले असतात मुंबईमध्ये. नमस्कार, 49 जण जोडले गेलेले आहेत. तर असा विषय होता आपला मुंबईकरांचं आयुष्य गर्दीतून. तर या विषयावरती आपण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बनवली आहे, ती जाऊन सगळ्यांनी नक्की पहा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून मुंबईतली लाईफस्टाईल ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. कसं आहे, खूप सारे लोक प्रत्येक गावातून, तालुक्यातून, देशाच्या कानाकोपऱ्यातून मुंबईमध्ये कामासाठी येतात आणि कामाला आल्यावरती त्यांची गैरसोय होऊ नये याच्यासाठी ट्रेन हा एक महत्त्वाचा भाग आहे मुंबईमधला आणि त्याच्यावरती मुंबई चालते.
तर ट्रेनमधून जात असताना खूप सारी धक्काबुक्की होते, माणसांना उभं राहायला जागा नसते आणि ती आपण व्हिडिओ नाही केलेली, पण खूप गर्दी अशी आहे किंवा माणसाला कसा त्रास होतो हे त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण दाखवलेलं आहे. नवीन रेवाळे दादा आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, संतोष दादा आहेत, नमस्कार सगळ्यांना. आणि जसं की त्या दोघांनी हाय केलं तसं तुम्ही सुद्धा नक्की करा. आणि हा विषय तुम्हाला पटला का तर नक्की कमेंट करून सांगा, कारण महत्त्वाचा विषय आहे आणि गर्दीवरती आपण आळा नाही आणू शकत. कामाला येणारी पब्लिक खूप आहे, जास्त आहे आणि त्याच्यामुळे ट्रेनमध्ये होणारी गर्दी फार आहे. येता जाता किंवा चालता येता प्रचंड गर्दी असते, महिला पुरुष प्रमाण खूप आहे. त्याच्यामुळे आपण विषय असा घेतलेला आहे की तो विषय प्रत्येकाच्या जीवनाला, जे लोक मुंबईमध्ये राहतात त्यांच्या प्रत्येकाच्या जीवनासाठी लागू आहे आणि त्याच्यामुळे ती व्हिडिओ तुम्ही नक्की शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांना, जे लोक आपल्याला बोलतात की बाबा तू मुंबईमध्ये राहतोस आणि चार पैसे जास्त कमवतोस किंवा पगार जास्त घेतोस, पण त्याच्या मागची जी स्टोरी आहे ती ही अशी आहे. तर आपण त्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा एक केलेला छोटासा प्रयत्न आहे. तर ती व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या shorts या ऑप्शनमध्ये ती व्हिडिओ आपण अपलोड केलेली आहे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि मंडळी तुम्ही आपल्या लाईव्हला आलात, जोडले गेलात, त्याबद्दल तुमचं खरंच स्वागत. एक लाईकचं बटन सुद्धा आहे, ते तुम्ही प्रेस केलं तर मला आणखीन प्रेरणा मिळेल नवीन नवीन व्हिडिओ करायला. नवीन रेवाळे हाय भावा, कुठून बोलतोय? संतोष किजबिले दादा नमस्कार, कुठून बोलताय कमेंट करून नक्की सांगा. मंडळी जर आमचं मुंबईकरांच आयुष्य गर्दीतून ही जर तुम्ही व्हिडिओ पाहिली नसेल तर खरंच जाऊन पहा, जबरदस्त आणि छान व्हिडिओ आहे, एक समजून घेण्यासारखा भाग आहे. तर तुम्हाला आपले व्हिडिओ कसे वाटतात हे जर कमेंट करून सांगितलं तर मला तुमच्यापर्यंत बोलायला सोपं होईल. आणि कसे आहात तुम्ही, तुमच्यापैकी मुंबईमध्ये कोण कोण राहतात किंवा तुमचे नातेवाईक मुंबईमध्ये राहत असतील, तुमच्या घरातले मुंबईमध्ये राहत असतील तर त्यांना ती व्हिडिओ जरूर शेअर करा आणि त्यांना सांगा की तुम्ही तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये शेअर करा, जेणेकरून मुंबईकरांचं आयुष्य हे सांगताना जसं सोपं वाटतं किंवा बोलताना अरे चांगलं आहे, तुझी नोकरी चांगली आहे, हे ते चांगलं आहे, पण ती त्याच्या त्या नोकरीच्या मागे त्या पडद्याच्या मागचा जे काही सीन आहे किंवा तो त्यांना घेतले जाणारे कष्ट आहेत ते कशा प्रकारचे आहेत ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण दाखवलेले आहेत. आणि आमचं मुंबईकरांच आयुष्य गर्दीतून आणि ते गर्दीतूनच राहणार हे त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण दाखवण्याचा प्रयत्न केला. जेव्हा लोक चढतात ट्रेनमध्ये तेव्हा कोणाचा विचार करत नाहीत, त्याच्यामुळे आपण आपल्या जीवाची काळजी घेऊन ट्रेनमध्ये चढत जा हीच विनंती, आणि दुसऱ्याच्या जीवाची सुद्धा काळजी घ्या जेणेकरून आपल्यामुळे दुसऱ्याला त्रास नाही होणार. तर मंडळी नमस्कार, 12 जण लाईव्हला जोडले गेलेले आहेत. तुमचं नाव गाव जर मला सांगितलं तर मला तुमच्याशी बोलायला, संवाद करायला सोपं होईल. खूप छान छान व्हिडिओ आपण बनवतोय. आमचं मुंबईकरांच आयुष्य आता 17 जण आलेले आहेत. जेवढे जेवढे मंडळी नवीन आहेत त्यांना मी नाही ओळखत, पण तुम्ही आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपली ओळख होते आणि ही ओळख टिकवण्यासाठी आपण लाईव्ह येतो आणि तुमचं नाव गाव जर मला समजलं तर आपली ओळख चांगल्या प्रकारे वाढू शकते, एक बॉन्डिंग होईल, एक प्रेक्षक आणि मी एक काम करतोय सोशल मीडियाच्या मार्फत. तर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट करून खरंच सांगा आणि लाईकचं बटन जाता जाता दाबून जा, जेणेकरून आतापर्यंत 0 लाईक आहे, मला एक छोटीशी का होईना एक प्रेरणा मिळेल. 10 जण लाईव्हला जोडले गेलेले आहेत.
तर मंडळी तुम्हा सगळ्यांचं स्वागत. जेवढे जेवढे मंडळी जोडले जात आहेत त्यांच्यासाठी मला पुन्हा पुन्हा सांगायला लागतं, म्हणून तर मी असं कॅप्शनमध्ये लिहिलेलं आहे की आमचं मुंबईकरांचं आयुष्य हे गर्दीतून, आणि त्याच्या shorts व्हिडिओ मी बनवलेले आहेत. तर ती व्हिडिओ तुम्ही जर पाहिली नसेल तर खरंच जाऊन पहा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि जर तुम्ही पाहिली असेल तर कशी वाटली हे सुद्धा कमेंटमध्ये सांगा. आपल्याला वोट आलेले आहेत 5 वोट असे आहेत. XO Jerry नमस्कार, हाय हाय डान्सर, आपल्या चॅनलचे सबस्क्राईब मंडळी आहेत ते सुद्धा आपल्याला जोडले गेलेले आहेत. नमस्कार, तुमचं नाव सांगा दादा आणि कुठून बोलताय हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलबद्दल तुमच्या थोडीशी माहिती सांगा. तर हो पाहिली न्यू सबस्क्राईब म्हणून आपल्याला वोट आलेला आहे. त्याच्यानंतरला छान आहे आधीच सबस्क्राईब आणि लाईव्ह पाहणार बोलणार नाही असं पण एक आपण पोल ठेवलेला आहे. आणि मी मुंबईकर मुंबईमधून पाहतोय, तर मुंबईमधून कोणीच व्हिडिओ पाहत नाहीत, तर सगळेजण खूप लांब लांबचे आहेत. संतोष किचबिले दादा हाय केलंय, नवीन रेवाळे दादाने हाय केलंय, XO Jerry यांनी हाय केलंय. तर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आपल्या चॅनलवरती. आणि जर तुम्ही व्हिडिओ पाहिली नसेल तर खरंच जाऊन पहा, यूट्यूब चॅनलवरती अपलोड आहे. ती व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून लोकांना पण कळेल की चला मुंबईमधलं आयुष्य काय आहे ते. तर त्याच्यामुळे काय सांगू राणी तुला गावं सुटना असे खूप जण बोलतात आणि खरंच गावसुद्धा सुखी आहे जेवढं मुंबईमध्ये लोक सुखी म्हणतात. गावात शेतीभाती केली किंवा कामधंदा चांगला असेल तर आपल्याला कमी कसली नाही. तसंच चार पैशाच्या कमाईसाठी किंवा नोकरी धंद्यासाठी जे लोक मुंबई येतात त्यांच्यासाठी मुंबई किती कठीण आहे हे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण मुंबईमध्ये राहणाऱ्या बऱ्याचशा लोकांना काही लोक असे बोलतात की बाबा तुला चांगला पगार असेल, खूप पैसे कमवत असशील, मस्त राहतोस, एकदम चांगले कपडे बिपडे घालतोस, पण ते कपडे घेण्यासाठी सुद्धा मुंबईमध्ये ट्रेननी जावं लागतं आणि चांगले कमी पैशाचे चांगले दर्जाचे कपडे घेण्यासाठी आपल्याला CSTला, दादरला इकडे तिकडे जावं लागतं आणि अशा ठिकाणी आपल्याला जाण्यासाठी गर्दीचा सामना करावा लागतो. आणि त्या गर्दीचं एक उदाहरण म्हणून आपण ही व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. तर मंडळी या व्हिडिओ तुम्हाला कशा वाटतात ह्या कमेंट करून नक्की सांगा आणि कमेंटच्या माध्यमातून तुम्ही आपल्याशी जर बोललात तर मला तुमच्याशी कॉन्टॅक्ट करायला किंवा बॉन्डिंग म्हणून एक आपलं चांगलं होईल. 5 जण लाईव्हला जोडले गेलेले आहेत. नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आपल्या चॅनलवर. तुमचं नाव गाव जर मला सांगितलं तर मला तुमच्याशी बोलायला सोपं होईल. मंडळी अशाच नवीन नवीन व्हिडिओ आपण घेऊन येत जाऊ. आणि 12 मिनिटं झाली आहेत लाईव्हला येऊन, खूप जण लाईव्हला येऊन गेलेले आहेत, 5 जण कॉन्स्टंट आहेत, आपण ते बोलत नाही आहेत. तर तुमचं नाव गाव जर मला सांगितलं तर खरंच मला खरंच तुमच्याशी बोलायला सोपं होईल. आणि नवीन नवीन व्हिडिओ करणं हा एक आपला छंद आहे आणि तसंच तो छंद आपल्याला पुढे जोपासायचा आहे. तर भेटूया अशाच नवीन लाईव्हमध्ये. तुर्तास तुमची रजा घेतो. धन्यवाद. जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे, हर हर महादेव, जय श्रीराम.